नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
की आपण सगळेजण शॉर्ट नोटीसवर इथं आला. आपण मला बोलवण्यामागे एकच कारण आहे की आदरणीय अजितदादा 21 तारखेला जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाच्या दौऱ्याला येत आहेत. साधारणपणे हा दौरा 3 वाजता ते सावर्ड्याच्या ठिकाणी हेलिकॉप्टरने लँड होतील. सावर्ड्यातून आल्यानंतर जिथे 2-3 ठिकाणी स्वागत करत करत आम्ही बहादूर शेखना वर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्मरण करून त्यांच्या तिथे पुष्पहार अर्पण करून तिथून बाईक रॅलीने सभा आपली इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या समोर आहे तिथे येण्याकडे सुरुवात होईल. बाईकची रॅली असेल, त्या माध्यमातून तिथं आल्यानंतर पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार जे आपण नव्याने आता स्मारक बनवलंय त्याची पाहणी देखील करतील आणि ते बघितल्यानंतर जसा वेळ तिथे पुढे देवळात जाऊन आपल्याला सभेत स्थानी येतील आणि ते साधारण 1.5 तासाची सभा होईल. 6 वाजेपर्यंत तिथं सभेचं स्थानी असतील. त्याच्यानंतर महाविकास आघाडीच्या महायुतीच्या माध्यमातून तिथे काही लोकांना भेटीगाठी, त्यासंबंधी चर्चा आणि या सगळ्या होतील. जाता जाता सागरला नाना साहेबांच्या तिथे देखील जाणार आहेत, प्रेसवर मॅडमना भेटतील. त्यानंतर मुस्लिम समाजाच्या हॉलला देखील त्यांची व्हिजिट आहे आणि तिथून 7 वाजता माटे सभागृहामध्ये वेगवेगळ्या संघटना आहेत, वेगवेगळे लोक आहेत, वेगवेगळ्या पक्षाचे लोक आहेत, त्याचबरोबर शेतकरी आहेत, आंबा बागायतदार असतील, काजू बागायतदार असतील, काजू प्रोसेसिंगशी निगडीत असेल, काही संघटनाने आमच्याकडे सांगितलं की आम्हालाही थोडा वेळ हवा. त्यामध्ये नमनचे कलाकार आहेत, त्यांचं एक शिष्टमंडळ येणार आहे आणि इथं असलेले डॉक्टर असतील, वकील असतील किंवा ज्या ज्यांना त्यांच्याशी निगडीत जे जे काम आहे, मग आपल्या त्यामध्ये आपली संघर्ष समिती असेल किंवा ग्लोबल कोकणच्या माध्यमातून असेल किंवा जे जे लोकांना व्यापारी संघटना असेल, ज्यांना भेटायचं असेल, ज्यांना शासनाच्या माध्यमातून काही कामं असतील किंवा अन्य काही असतील, त्या संबंधी सगळ्यांना दादा तिथे भेटणार आहे. त्याचबरोबर महायुतीचे जे जे पदाधिकारी आहेत त्यांना देखील भेटीसाठी त्यांनी त्या तिथे वेळ दिलेला आहे आणि मुक्काम रात्रीचा करून सकाळी ते परत तिथून त्यांच्या पुढच्या नियोजित दौऱ्यासाठी जाणार. संगमेश्वर पासून हे आता किती लोक येतात ते त्या दिवशीच कळेल आपल्याला, सगळ्यांना आपण कळवलंय.
फार मोठे पक्षप्रवेश आम्ही ठेवणार नाही, कारण शेवटी जे एक छोटे काय त्या वेळच्या वेळेनुसार जे काय होतील ते होतील, कारण नियमित पक्षप्रवेश आमचे त्या त्या टप्प्यावर चालूच आहे.
वाशिष्ठी नदीचा जो विषय आहे ना, तो त्या जागी होणार.
वाशिष्ठी नदीचं आपल्याला माझ्या डोक्यात आहे की थोडं प्रेझेंटेशन जर त्यांना देता आलं आपल्याला, पॉवर प्रेझेंटेशन, तर मी आता हे सुर्वे साहेब आणि त्यांच्याशी बोलून त्यांना तिथे बोलवणारच आहे.
जो लँड
म्हणजे ज्यावेळी आपल्याला संघर्ष समितीला भेटायचं असेल तर काही इश्यू त्यांच्या समोर असताना ते अधिकाऱ्यांना तिथे आपण बोलवतोय. पण एक्झॅक्ट व्हिजिट म्हटलं गाळ काढण्याचं बघणं वगैरे, तर आता गाळ काढायचं काम पण चालू नाही आणि रात्र खूप उशीर होणार आहे, त्यामुळे व्हिजिटचं तसं नियोजित.
मला असं म्हणायचं होतं की ठीक आहे, समिती वगैरे आहे, पण काही शहरातले नागरिक येतात, त्यांना आपण बोलायला मिळेल असं काहीतरी थोडंसं.
आपण बोलायला आम्ही तशी ती सुविधा आपण माटे सभागृहामध्ये जे बसणार आहोत 7 ते आणि ते राहणार असल्यामुळे बऱ्यापैकी सगळ्यांच्या तिथे बोलायला मोकळीक संधी मिळेल.
म्हणजे कसं होईल, केवळ समिती बोलते आणि मग पूर्ण गाव ऐकतं असं नको व्हायला. मग काही लोकांना
नाही, शेवटी कसं असतं, शेवटी त्या विषयात आता समजा आमचे काजूचे प्रोसेसिंग वाले त्यांना ते येणार आहेत तिथं, आता ते काजू प्रोसेसिंग संघटना असोसिएशन आहे त्यालाच आपण सांगतो ना, आणि आपण जनरल पण सांगितलंय ज्या अनुषंगाने दादांना कोणाला भेटायचं असेल त्या अनुषंगाने कोणाला सूचना द्यायच्या असतील, कोणाला काय लेखी निवेदन द्यायचे असतील तीही देऊ शकतात तिथं.
सर, महायुतीचे नेते याच्यामध्ये सामील होणार आहेत.
ऍक्च्युली डायरेक्ट यात्रा जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आपण मग अशा वेळी पक्षाची भूमिका आणि सगळ्या गोष्टी असतात, त्याला मर्यादा थोडी छोटी असते, त्यामुळे आपण त्यांना ज्यांना ज्यांना भेटायला येण्याचं त्यांची तिथं मी माटे सभागृहामध्ये व्यवस्था.
त्यातले गेले होते कामांसाठी, त्यांचे नेते शनिवारी येत आहेत, तर ते समजेल आपल्याला काय केलं. अप्रत्यक्ष त्यांनी असं काल बोलताना ते बदल.
नाही, त्यांनी काय बोलले मी ऐकलं नाही. पहिली गोष्ट मी आता आलो मुंबईतून, त्यामुळे मी पेपरही डिटेलमध्ये वाचला नाही. मी पेपर वाचीन, त्यांनी काय बोलायचं तो त्यांचा अधिकार आहे, शेवटी तो त्यांचा हक्क आहे. पण त्यांनी छोटी म्हणजे काही गोष्टी ज्या सांगितल्या त्याचं म्हणजे आता मी काय त्या भाषेत बोलत नाही, पण तो माझा मुलगा पवार साहेबांना भेटायला गेला होता, तो शैक्षणिक दृष्ट्या गेला होता, तो काय पॉलिटिकल नाही. ते त्यांनी जे बोलले की आमच्या मनात संभ्रम निर्माण करण्याचं कोणतरी काम करतं असं मला कोणतरी म्हणाले, हे ते बोलले नाही असं नाही. तर मी म्हणतो हे छोट्या गोष्टी आहेत आणि ह्या छोट्या गोष्टी कुठेतरी उगाच त्याची पब्लिसिटी करणं किंवा तशा पद्धतीने करणं असं कोणी नाही. ज्यावेळी अशी हेच नसतं ना, त्यात आमची दिशा क्लिअर आहे ना.
सर, एक मिनिट गेल्या वर्षी तुम्ही विकास कामं व्हावीत म्हणून सत्तेची गरज आहे या मुद्द्यावरती दादाकडे गेला. गेल्या 1.5 वर्षभरात तुम्ही समाधानी आहात का यावर?
निश्चितपणे नुसता विकासापुरता मर्यादित नव्हतं, तर अजितदादांचं नेतृत्व हे पुऱ्या महाराष्ट्राला खूप मोठं गरजेचं आहे. तुम्ही बरेच जण दादांशी जवळून येऊन दादांना बरेच जण ना दादा काय हे कळायला थोडा वेळ जाईल, कारण दादा इतका काम करणारा तुम्ही कधी बाकी मी कोणाशी कंपेअर कधीच करणार नाही. पण 6 वाजता गेलात ते दादा 150 लोकांचं काम तिथं दादा उठून करत असतात. आता तुम्ही म्हणाल उठले तर काय झालं असंही म्हणणार आहे, तो त्याचा त्याचा भाग आहे. कारण बाकी ठिकाणचे अनुभव कसे असतात काय असतात ते ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या. दादा सारखा काम करणारा माणूस ज्याच्या सानिध्यात दादा येतील त्यालाच ते कळतं. काही फक्त एखाद्या वाक्याचा कुठेतरी तो दाखवून त्याच्याबद्दलची प्रतिमा केली जाते. दादा काम करणारा माणूस आहे. दादांचे माझे पण वैयक्तिक खूप मोठे त्या संबंधी होते. मला ज्या ज्यावेळी गरज लागली त्या त्यावेळी माझ्या पाठीशी कामाच्या रूपाने राहिल्यामुळे दादांबरोबर विकास काम आणि दादांना त्यावेळची साथ देणं हे माझं त्यावेळी एकदा ठरल्यानंतर त्या निर्णयात काय बदल करण्याचा प्रश्न.
Okay.
Okay.
Sir sir sir.